नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रातून पाऊस गेलेला आहे आणि काही ठिकाणी थंडीचे प्रमाण वाढलेले आहे. काही ठिकाणी दिवसभर गरम वातावरण आणि संध्याकाळी पहाटे थंडीचे वातावरण राहत आहे. तर आपण पाहायला गेलो स्क्रीनवरती तर असे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये थंडीचे प्रमाण वाढलेलं आहे. नाशिकमधील निफाड, मालेगाव या ठिकाणी थंडीचे प्रमाण वाढलेले आहे. सोबतच वरती जर आपण पाहायला गेलो तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानामध्ये घट झालेली आहे आणि थंडीचे प्रमाण जळगावमध्ये सुद्धा वाढलेलं आहे. सोबतच नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर थंडीचे प्रमाण हे जोरदार असे वाढलेलं आहे. शेजारी जर पाहायला गेलो अकोला, अमरावती, नागपूर या ठिकाणी तापमान ज जसं आहे तसेच राहील, थोडाफार गरम वातावरण राहील, थंडीचे प्रमाण कमी राहील. जर आपण सोबतच जर पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला पुणे पुणे जिल्हा, अहमदनगर जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये घट झालेली आपल्याला दिसत आहे. थंडीचे प्रमाण वाढलेले या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सोबतच सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. कमाल तापमानामध्ये घट झालेली आपल्याला इथे दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो तर बाकीच्या ठिकाणी वातावरण स्वच्छ असे राहील. पावसाची शक्यता पुढील चार पाच दिवस अजून तरी महाराष्ट्रामध्ये नाही आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.